नमस्ते सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Euromarathi diary. आणि आज आपण चालू आहे एका Indian Restaurant मध्ये खाण्यासाठी, ज्याचं नाव आहे Laims Cafe. हे माझं फेवरेट रेस्टॉरंट आहे, जिथे मला त्यांचं साऊथ Indian Food खूप आवडतं आणि हे साऊथ इंडियन लोकांनी बनवलेले रेस्टॉरंट आहे आणि खूप पूर्वीचं आहे हे, खूप वर्ष झाले याला चालवून. आणि हे त्याचे इंटेरियर आहे, खूप सुंदर असं इंटेरियर आहे, बघू शकता तुम्ही. फूड वगैरे असं मस्त त्यांनी बनवलेलं आहे आणि बसायलासुद्धा छान अशी जागा देखील आहे. आणि तुम्ही हे पाहू शकता, आपले इंडियन कल्चरचे फोटोज त्यांनी इथे लावलेले आहेत.
तर यांचा हा मेन्यू कार्ड आहे आणि आम्ही खाणार आहोत आता डोसा. तर माझा इकडचा सर्वात फेवरेट डोसा आहे मसाला डोसा, तर आपण तो ट्राय करणार आहे आणि तो आहे इकडे 3.5 युरोला. तर बघूयात मसाला डोसा कसा येणार आहे.
बिझनेस लंच पण चालू आहे का?
आणि त्याने सांगितलेलं आहे की माझा डोसा आता इकडे अवेलेबल नाही आहे, तर आम्ही आता दुसरी डिश शोधतो आहे. खूप वाईट वाटतंय मला, पण काय करणार, आता बघूयात काहीतरी नवीन खाण्यासाठी. तर आता शोधूयात काय भेटतंय. तर आता आम्ही ऑर्डर करतो आहे चिकन Fried Rice, जो की आहे 5.5 युरोला. आणि त्यानंतर आम्ही ऑर्डर करतो आहे Chicken 65. आता सध्या दोनच ऑर्डर करतो आहे. तर आणि हा आला आहे आमचा चिकन Fried Rice आणि Chicken 65. बघूया.
Chicken 65 आता टेस्ट करत आहेत अभिषेक सर. कसं आहे? छान आहे,
मस्त लागतंय.
मस्त लागतं. आणि इंडियन टेस्ट आहे की नाही
बोलू शकतो.
बोलू शकतो?
येस, कारण बाहेर आल्यावर आपल्याला इंडियन टेस्ट भेटेलच याच्यावर गॅरंटी नाही.
<laughs>
मग त्यापेक्षा जे भेटतंय ते खाऊन घ्यावं.
ही होती चिकन 65ची टेस्ट. आता फ्राईड राईसवर यावं.
बघ बेहतरी खाऊ द्या.
<laughs> आता येऊया चिकन फ्राईड राईसवर.
टेस्ट करूयात कसा लागतोय. वरतून तर भात भात दिसतोय. चिकन कुठे मी शोधतोय पहिले चिकन आहे कुठे.
असेल आतमध्ये. कसं आहे?
हे छान आहे
जेन्युइन रिव्ह्यू.
खरंच.
हा चांगला होता की हा चांगला होता?
हे मी बनवू शकतो, हे खूप चांगलं आहे.
<laughs> Thank you तुमच्या रिव्ह्यूसाठी.
तर आम्ही आता जस्ट बाहेर आलो जेवून. टेस्ट छान होती, ॲक्च्युली छान होती. आपण बाहेर आलो तो स्पायसी फूड आपण हे नाही करू शकत, एक्सपेक्ट नाही करू शकत, पण ॲक्च्युली त्यांचा ट्राय खूप छान होता. त्यांचं इंटेरियर देखील खूप सुंदर होतं. त्यांनी खूप छान पद्धतीने आपल्या इंडियन कल्चरला एक्सप्लोअर केलं होतं. तिथे खूप छान असे फोटोज लावले होते हॉटेलमध्ये. छान होतं एकंदरीत आणि टेस्टसुद्धा चांगली होती. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला होता. तर आम्ही Chicken 65 ऑर्डर केलं होतं आणि त्यानंतर आम्ही चिकन Fried Rice ऑर्डर केला होता. ॲक्च्युली आम्ही तिकडे याच्यासाठी गेलेलो की मला तिकडचा मसाला डोसा हा खूप आवडतो, त्यासाठी गेलेलो. पण अनफॉर्च्युनेटली तिथे मसाला डोसा अवेलेबल नव्हता. आणि हे नेहमी होतं माझ्यासोबत, जेव्हा पण मी जाते काही ऑर्डर करायला, जास्त करून मी मसाला डोसा ऑर्डर करायला जाते तिथे नेहमी. आणि मी आत्तापर्यंत खूप वेळा गेली आहे, नेहमी तिकडे मसाला डोसा <laughs> अवेलेबल नसतो. आणि आजसुद्धा गेलो. आज ॲक्च्युली इथे 10-12 वाजले, तर मी गेस केलं होतं की 12 वाजले तर शक्यतो असेल मसाला डोसा, पण आजसुद्धा नव्हता. तर काही नाही, आम्ही ते खाऊन आलो आणि टेस्ट छान होती. Thank you माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल आणि असेच कंटेंट तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.